श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी वेरूळ येथील बारावे ज्योतिर्लिंग श्री घृष्णेश्वर महादेवाच्या चरणी लीन होत हजारो भाविकांनी शांततेत दर्शन घेतले. दर्शनासाठी भाविकांनी पहाटे तीन वाजेपासून रात्री उशिरापर्यंत रांगेत उभे राहून दर्शन घेतले. यावर्षी भाविकांना दर्शन घेण्यासाठी जाण्याचा मार्ग वेगळा आणि बाहेर पडण्यासाठी वेगळा मार्ग असल्याने शांततेत दर्शन घेता येत आहे. हे दर्शन घेऊन बाहेर येताच भाविकांनी निष्काम कर्मयोगी जगद्गुरू जनार्दन स्वामी महाराज यांच्या संकल्पित समाधी मंदिरात देखील दर्शनासाठी गर्दी केली होती. भाविकांना सुरळीत दर्शन घेता यावे म्हणून बॅरिकेड्स लावण्यात आले आहेत. भाविकांच्या सुविधेसाठी जड वाहतूक कसाबखेडा फाटामार्गे वळवण्यात आली आहे. शनिवार आणि रविवार तसेच सोमवारी मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनासाठी गर्दी करत असतात. दररोज गर्दी वाढत असल्याने मंदिर परिसर या ठिकाणी वाहतुकीची मोठी कोंडी निर्माण होत आहे. या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. तेरा पोलीस अधिकारी, बावन्न कर्मचारी, चौसष्ट होमगार्ड यांच्यासह खासगी सुरक्षा तैनात करण्यात आली होती. तर श्री स्वामी समर्थांच्या अनुयायांनी श्री घृष्णेश्वर मंदिराच्या बाजूला संत जनार्दन स्वामी आश्रम परिसरात रुद्रपठण कार्यक्रम घेण्यात आला होता. यावेळी श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रणितचे चंद्रकांत दादा यांनी उपस्थितांना उपदेश करत मार्गदर्शन केले. यावेळी घृष्णेश्वर देवस्थान ट्रस्ट, पुरातत्व विभाग, ग्रामपंचायत, प्राथमिक आरोग्य केंद्र, पोलीस प्रशासन यांच्यासह संबंधित सर्व विभागांनी चोखपणे आपापली जबाबदारी सांभाळल्याने भाविकांना कसल्याही प्रकारचा त्रास न होता शांततेत दर्शन घेता आले. Ramesh Mali, M C N news, Verul, Khultabad.